श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा अगदी जवळ येत चाललेले आहेत. सात सप्टेंबर रोजी माझ्या मते गणपती बाप्पांचे आगमन होत आहे आणि सगळेजण आपण आतुरतेनं वाट बघत आहोत गणपती बाप्पा मोरया म्हणण्याची. घराघरामध्ये आरती, मंडळांच्या आरती, मंदिरामध्ये आरती, प्रसन्न वातावरण, मोहक वातावरण, बालगणेशा खूप सुंदर गणपती आपल्याला आणायचा आहे. गणपती आणताना काय काळजी घ्यायची आहे आजचा व्हिडिओ खास त्याच्यावर आहे. गणपती आणताना तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टींच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि या गोष्टी तुम्हाला अगदी प्रॉपर लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला गणपती तुझी तुम्ही सेवा करता ती फळास यावी असं प्रत्येकाला वाटतं, म्हणून तुम्हाला ही सेवा या हा व्हिडिओ व्यवस्थित ऐकायचा आहे. सर्वप्रथम गणपतीची मूर्ती कशी असावी ह्याच्यावरचा तुम्हाला प्रश्नांची उत्तर देते. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, उभा गणपती बसवायचा नाही. काहीही होऊ दे, कितीही मूर्ती आवडू दे, म्हणूनच लवकर व्हिडिओ करत आहे की तुम्ही गणपती ठरवायला जाल तेव्हा तुम्ही या गोष्टी माझ्या नक्कीच लक्षात ठेवाल. सगळ्यात पहिली त्याच्याही आधीची गोष्ट, गणपती हा शाडू मातीचाच आणा. चुकूनही प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती आणू नका. भले तो थोडासा दिसायला फॅन्सी कमी असतो, साधा असतो, त्याचे कलर साधे असतात, मात्र त्याचं विसर्जन आम्ही सुद्धा दरवर्षी बसवत होतो. बादली टबात सुद्धा त्याचं विसर्जन होतं, पूर्णपणे माती होते. ती माती आपण आपल्याच घरातल्या झाडांना किंवा शेतामध्ये घातली की त्याचं संपूर्ण विसर्जन होतं. हेच जर आपण प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती बसवले तर आपल्याला नंतर तळ्यामध्ये, समुद्राकाठी गणपतीचे हात, मान, पाठ कुठेतरी पडलेलं दिसतं आणि हे इतकं आपल्याला पाप लागतं याचं या गोष्टीचं लक्षात ठेवा की त्याचे अवशेष इकडं तिकडं पडणं, ज्याची आपण आठ दिवस, दहा दिवस, पाच दिवस अत्यंत मनोभावे सेवा करतो, त्याच गणपतीचे अवशेष इकडं तिकडं पडलेले आहेत हे बघणं म्हणजे अगदी खरंच विचित्र दृश्य असतं. म्हणून लक्षात ठेवा की तुम्हाला शाडू मातीचेच गणपती बसवायचे आहेत. पहिली गोष्ट अजून एक सांगितली म्हणजे दुसरी गोष्ट की गणपती उभा नसावा, गणपती बसलेला असावा. गणपती बसलेला असेल की तुमच्या आयुष्य घरामध्ये आरामशीरपणा राहतो, तुमच्या घरामध्ये आयुष्य, आरोग्य आणि अतिशय आरामदायी आयुष्य तुम्ही जगता. म्हणून गणपती बसलेला असावा. झोपलेला म्हणजे झोपलेल्या मुद्रेमध्ये गणपती कधीही नसावा. असं म्हटलं जातं की अख्खं घर झोपतं म्हणजे आपल्या घरामध्ये त्रास निर्माण होतात. गणपती बाप्पांमुळे नाही, गणपती बाप्पा काही करत नाहीत. या मुद्रांचं मी सांगते की गणपती असावा तर कसा असावा.
गणपती झोपलेला नसावा. गणपती नृत्य करतानाचा कधीही बसवू नये असं शास्त्र सांगतं. अख्ख्या घराला तो वर्षभर नाचवतो. नाचवतो याचा अर्थ काय की आपली इतकी धावपळ होते, इतकी धावपळ होते की आपली त्रेधा तिरपीट उडते आणि मग आपल्याला कळत नाही की नक्की काय चुकलं, नक्की कुठं चुकलं. म्हणून नाचणारा गणपती सुद्धा कधीही आपल्या घरामध्ये बसवू नये. ढोल वाजवणारा गणपती, ढोल वाजवणारा गणपती कधीही घरामध्ये असू नये. आपल्या घराचे बारा वाजले जातात असं देखील म्हटलं जातं. मात्र या गोष्टी मी तुम्हाला शास्त्र काय सांगते हे सांगत आहे, त्यातूनही तुमची इच्छा की तुम्हाला कसा गणपती बसवायचा आहे. नाचणारा नसावा, उभा नसावा, ढोल वाजवणारा नसावा, झोपलेला नसावा, केस नसलेला नसावा, हे सगळे अशुभ आहेत. गणपती बसवताना या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, आवर्जून लक्षात ठेवा. खरं सांगते की असे गणपती घरामध्ये तुम्ही बसवू नका. त्याचप्रमाणे शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती नसावा, कारण आपल्याला फक्त गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे आहे, शिवपार्वतीचे नाही. म्हणून कोणत्याही कृष्णरूपी गणपती नसावा, कारण कृष्णाचे विसर्जन केल्यासारखे होते. दत्त अवतारी, स्वामी समर्थ अवतारी असे कोणतेही गणपती चुकूनही बसवू नका. फक्त आणि फक्त गणपतीचाच आकार असलेला आणि फक्त गणपतीच वाटतोय तो बघून अशा पद्धतीचा गणपती आपल्याला घरामध्ये बसवायचा आहे. गणपतीच्या उजव्या हातामध्ये मोदक, एका हातामध्ये कमळ, एका हातामध्ये शस्त्र, दोन दात दंत, व्यवस्थित लांब सोंड, सुंदर असे जिवंत वाटणारे डोळे, मुकुट, त्याचप्रमाणे लाल, जांभळं किंवा पिवळं त्यांनी सोवळं म्हणजे धोतर नेसलेलं आहे, पितांबर नेसलेलं आहे, त्यांच्या गळ्यामध्ये जाणवं आहे, खाली उंदीर मामा आहे. या सगळ्याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मूर्ती कुठंही थोडीही भंग नाही ना पावलेली, कुठं टवका नाही ना गेलेला, हे सुद्धा तुम्हाला तिथंच तपासून बघायचं आहे. गणपतीची मूर्ती घेताना भरीव घ्यायची आहे. खालून ज्याच्यात हात जातो म्हणजे पोकळ मूर्ती कितीही स्वस्त असल्या तरी बसवायच्या नाहीयेत. लक्षात घ्या, गणपती मूर्ती या पोकळ बसवायच्या नाहीयेत, भरीव मूर्ती आपल्याला बसवायच्या आहेत. घराघरात गणपती येत आहेत, त्यामुळं घराघरात तयारी चालू आहे. आणि आता मला मेसेजेस पण यायला लागले आहेत की ताई गणपती ठरवतोय, कसा ठरवू? तर लक्षात घ्या, व्हिडिओ स्किप न करता बघितला तर तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. हात रिकामा असलेला गणपती आणायचा नाही, हातात मोदक, लाडू काही ना काही गणपतीच्या असलं पाहिजे, म्हणजे तो आपल्या आयुष्यात सुख, समाधान, संपत्ती घेऊन येतो. गणपती घरामध्ये आणताना कसा आणायचा याची माहिती आता तुम्हाला देते. घरामधून जाताना एक रुमाल घ्यायचा, स्वच्छ रुमाल घ्यायचा, एक मोठं ताट घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, हळदी कुंकू घ्यायचे, कापूर घ्यायचा, काडेपेटी घ्यायची आणि गणपती आणायला जी व्यक्ती गणपती हातात घेणार आहे त्या व्यक्तीच्या डोक्यावर टोपी असावी आणि पायामध्ये चप्पल नसावी.
खूप लांब चालत जाणार असाल तर जाताना चप्पल घाला, मात्र येताना रिक्षेनी किंवा गाडीनी या, मात्र चप्पल पायामध्ये घालू नका. गणपती घरी आणताना गणपतीचे तोंड तुमच्याकडे असावे. गणपतीचे तोंड आणताना तुमच्याकडे असावे. घराच्या इथे तुम्ही आलात की त्याचे तोंड फिरवावे आणि घराच्या बाजूला करावे. घराच्या बाजूला तोंड केल्यानंतर उजव्या सोंडेचा गणपती किंवा डाव्या सोंडेचा गणपती हा सुद्धा खूप गोंधळ असतो, तर शक्यतो डाव्या सोंडेचा गणपती आपल्या घरामध्ये बसवावा असं म्हटलं जातं. असं काही नाहीये की उजव्या सोंडेचा वाईट असतो, त्याचे जरा जास्त पथ्य असतात, म्हणून गणपती बसवताना डाव्या सोंडेचा बसवणं हे जास्त चांगलं मानलं जातं. गणपती घराच्या इथे आणला की त्याचे मुख आपल्या घराच्या बाजूला करावे आणि त्यानंतर आपण घरातल्या स्त्रियांनी तयारी करून ठेवावी. एक तांब्या कोमट पाणी, हळदी कुंकू आणि औक्षणाची तयारी करून ठेवावी. गणपती आणताना तिथं सुद्धा गणपतीला कुंकू लावावे, कर्पुराने आरती ओवाळावी. गणपतीच्या रेटमध्ये म्हणजे समजा पाचशे रुपयाला मूर्ती आहे तर साडेचारशेला द्या, चारशेला द्या, एक रुपया आपण बार्गेनिंग करू नका. देव विकत घेण्या इतके आपण श्रेष्ठ नाही हे लक्षात घ्या. पण आपला इलाज नसतो म्हणून आपल्याला त्याचे पैसे द्यावे लागतात. किमान त्यात बार्गेनिंग करू नका. हे कुंभार लोक वर्षातून एकदा दोनदाच कमवतात, त्यांना कमवू दे, त्यांचे त्यांना हक्काचे पैसे द्या. गणपती बाप्पा स्वामींची मूर्ती काहीही आणताना किंवा मागताना कधीही बार्गेनिंग करू नका, कारण हे लोक आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट करून हे गणपती बनवतात, स्वतःचा जीव त्यामध्ये ओततात, तेव्हा आपल्यापर्यंत एक सुंदर रेखीव निवडक अशी गणपती मूर्ती आपण आणत असतो. किती बघत असतो सांगा, डोळ्यांचा रंग, पितांबराचा रंग, उंद उंदीर, सिंहासन हे सगळं काही आपण बघत असतो. सगळ्यात छान मानला जातो लालबागचा राजा, हा सगळ्यात सुंदर गणपती मागवला मानला जातो. आणि त्याचप्रमाणे साधा बसलेला एकदम एकदम साधा दगडूशेठचा गणपती, हे दोन गणपती बसवले तर जास्त चांगले. बाकी गणपती तुमच्या इच्छेनं बसवा, फक्त सांगितलेले गणपती जे आहेत तसे बसवू नका. सगळ्यात उत्तम मला विचाराल तर दगडूशेठ आणि लालबागचा राजा. लालबागचा राजा घरामध्ये श्रीमंती आणतो आणि दग दगडूशेठचा गणपती सुद्धा घरामध्ये भरभराट आणतो असं म्हटलं जातं. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी दगडूशेठ किंवा लालबागचा राजा या दोन प्रकारच्या मूर्ती आणि ते सुद्धा शाडूच्या मूर्ती आणाव्यात. घरात येताना जेव्हा गणपती घरी घेऊन येणारी व्यक्ती असेल, तिघं चौघ जण तुम्ही घ्या, तीन जण जाऊ नका, चार किंवा पाच जण जावा आणि येताना वाजत गाजत गणपती आणा. गणपती बाप्पा मोरया किंवा त्यांचं जे काही आहे ते सगळा जय जयकार करत घंटी वाजवत घरी गणपती आणा. आदल्या रात्री सुद्धा आणला तरी चालेल. आण आणताना ज्या व्यक्तीच्या हातात गणपती आहे त्या व्यक्तीचे पहिल्यांदा पाय धुवायचे कोमट पाण्यानं, सोबतच्या व्यक्तींचे पण पाय धुवायचे, त्यांच्या डोळ्याला पाणी लावायचे, घास उतरवून टाकायचा किंवा मोहरी उतरवून टाकायची. गणपतीचा चेहरा तसाच झाकलेलाच ठेवायचा आणि देवघरापाशी गणपती आणून ठेवायचा. जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा करायला आपण गणपती जागेवर आणत नाही तोपर्यंत गणपती झाकलेलाच ठेवायचा. डोळ्याला पट्टी वगैरे बांधणं हे चुकीचं आहे. संपूर्ण रुमाल गणपतीच्या चेहऱ्यावर घालून तुम्हाला गणपती बाप्पांचे घरी आगमन करायचे आहे. गणपती बाप्पा घरी बसल्यावर अखंड दिवा घरात असावा, घराला कुलूप नसावे याची दक्षता अवश्य घ्यावी. ऑफिसमुळे तुम्हाला जावं लागत असेल तर दिवा घरामध्ये लावलेला आहात तो गणपतीपासून लांब असावा, त्याच्या मागं पडदे वगैरे नसावेत याची काळजी घ्या. लाईट माळा वगैरे लावताना पण काळजी घ्या. चुकून माकून तुमची मूर्ती भंग पावली आणताना तर काळजी करू नका, लगेचच त्याला नैवेद्य दाखवून विसर्जन करा आणि दुसरा गणपती बाप्पा घेऊन या. काही वेळेस होऊ शकतं की येताना आपल्याकडून गणपती मूर्ती भंग पावते, घरी आल्यावर भंग पावते. अशा वेळेस काळजी न करता, मनात कुठलीही शंका कुशंका न बाळगता गणपती बाप्पांना घरामध्ये व्यवस्थित बसवा. त्यामध्ये सुतक आले, पिरियड आले, काही आले तर कुणाकडून तरी त्याची सेवा करून घ्या. जेवढे दिवस तुमच्याकडे गणपती असतो तेवढे दिवस सेवा करून त्यांच्याकडूनच विसर्जन करून घ्यावे. मात्र गणपतीला मध्ये आधे कधीही उठवू नये. गरोदर स्त्रिया असतील, हा चुकीचा गैरसमज आहे की गरोदर स्त्रियांच्या घरात गणपती विसर्जन करू नये. अवश्य करावा, काहीही होत नाही. अशी वर्षभर गणपती घरात ठेवू नये. पुन्हा विटाळ असतो, अडचणी असतात. पाच दिवस, तीन दिवस, दीड दिवस, दहा दिवस, जेवढे दिवस तुमच्या घरी ठरलेला आहे तितकेच दिवस घरामध्ये गणपती बसवावा. आशा व्यक्त करते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली संपूर्ण माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आपलं दुसरं एक चॅनेल आहे सुनेत्राज लाईफस्टाईल, त्या चॅनेलला सुद्धा भेट द्या. तिथे मोटिवेशनल मराठी ब्लॉग मी टाकत असते, नक्की आवर्जून बघा. चॅनेलचे नाव आहे सुनेत्राज लाईफस्टाईल. श्री स्वामी समर्थ.